नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. JNPAचे सेवानिवृत्त कर्मचारी आणि विशेष सेवानिवृत्त कर्मचारी यांची प्रशासन भवनासमोर मोठ्या संख्येने तीव्र निदर्शने. दिनांक 10 डिसेंबर रोजी दुपारी 11:30 वाजता JNPAच्या प्रशासन भवनासमोर सेवानिवृत्त कर्मचारी व विशेष सेवानिवृत्त कर्मचारी यांनी आपल्या मागण्यांसाठी मोठ्या संख्येने तीव्र निदर्शने केली. सन 1989 रोजी स्थापित झालेले हे JNPA बंदर भारतात एक नंबरचे गणले जाते. या बंदरामुळे जगातील अनेक देश आयात निर्यातीमुळे भारताच्या जवळ आले आहेत. अशा या महत्त्वाच्या बंदराच्या कर्मचाऱ्यांच्या समस्यांविषयी तसेच भारतातील इतर 11 बंदरांमध्ये प्रशासनाच्या विरोधी तीव्र निदर्शने करण्यात आली. या अनुषंगाने जानेवारी 2022 रोजी कामगारांच्या पगारवाढीचा नवीन करार लागू झाला होता, परंतु दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी पोर्ट अँड डॉक वर्कर्ससोबत रिजनल लेबर कमिशनर समक्ष मिनिस्ट्री ऑफ शिपिंगसोबत करार झालेल्या तारखेच्या 3 महिन्यांच्या आत त्याची अंमलबजावणी होणार होती. या गोष्टीला सुमारे 2.5 महिने उलटून गेले, तरीही केंद्र सरकारने, पोर्ट प्रशासनाने या करारास धूळ खात ठेवून या कराराची अंमलबजावणी केलेली नाही. या करारानुसार JNPA सेवानिवृत्त कामगार व विशेष सेवानिवृत्त कामगार यांना पेन्शनवाढ तसेच JNPA सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची मेडिकल सुविधा आहे तशीच ठेवून JNPA कामगारांना वसाहतीत भाडे सवलत देऊन वसाहतीत वास्तव्य करून देण्यासाठीची सुविधा या मागण्यांचा यात समावेश आहे. कामगारांच्या मागण्यांसाठी करण्यात आलेल्या या निदर्शनास उपस्थित कामगारांना कामगार नेते कॉम्रेड भूषण पाटील, सुरेश पाटील, JNPAचे सेवानिवृत्त संघटनेचे अध्यक्ष मोहन भोईर, मंगेश राऊत यांनी मार्गदर्शन केले. कामगारांच्या या तीव्र निदर्शनानंतर त्याच दिवशी दिनांक 10 डिसेंबर रोजी एक सकारात्मक निर्णय घेण्यात आला आणि तो म्हणजे सायंकाळी शिपिंग मिनिस्टर साहेबांनी वेज रिव्हिजन फाईलवर सह्या करण्यात आल्या, असा मेसेज दिनेश मेनन, शिपिंग मिनिस्टर साहेबांचे PA यांनी पाठवला आहे. कामगारांनी केलेल्या निदर्शनास यश मिळाले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.
पाहिजे. सर्व निवृत्त कामगारांना संपूर्ण मेडिकल फॅसिलिटी मिळालीच पाहिजे. संपूर्ण निवृत्त कामगारांना मेडिकल फॅसिलिटी मिळालीच पाहिजे.